तर मी आज बनवणार आहे इडली आणि सांबर, तर उडीद वडे पण बनवणार आहे. तर त्यासाठी हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळचा मी ब्लॉग बनवते आहे. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू मी आज काय काय बनवते आहे. तर सगळ्यात पहिले व्हिडिओ सुरुवात करण्यापहिले तुमचा दिवस सुखात, आनंदात आणि चांगला जावो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मी आज बनवणार आहे इडली आणि सांबर, तर उडीद वडे पण बनवणार आहे. तर त्यासाठी मी सगळं साहित्य वगैरे घेतलेलं आहे आणि सांबारची रेसिपी पण बनवली आहे. तर बघा इथं इडलीचं पीठ आहे. आता हे सगळं मी भांड्यांमध्ये इडली लावते. इकडं सांबार तर रेडी आहे, सांबारची रेसिपी पण मी काढली आहे, तर ते पण येईल तुम्हाला. आणि मी आता मार्केटला गेली होती भाजी आणायला, भाजी पण घेऊन आली आहे, भाजी पण घेऊन आली आहे. हे बघा पालक, कोथिंबीर आणि लाल भोपळा, टोमॅटो, बीट आणले, मेथी आणि भेंडी वगैरे असं भाजीपाला आणला आहे. तर चला मी आता पटपट इडलीच्या भांडं लावून घेते. तर याच्यात आहे ना चिंच टाकली आहे, याला पात्राला तेल लावून घेते. आणि हे इडलीचं बॅटर आहे आणि हे उडीद वड्याचं आहे. तर चला आता मी पटपट बनवते. हे बघा आता मी आहे ना उडीद वडे बनवते आहे. तर कसे बनवले ते दाखवते तुम्हाला. आणि इकडं जे आहे ते इडलीच्या पात्रामध्ये इडली पण लावली आहे. तर इडली पण होईल आणि वडे पण होतील. आणि सोबत प्रांजलच्या पप्पांना डोसे पण खायचे, तर थोडीशी इडली डोसे सगळंच बनवणार आहे. तर इथं चटणी आहे बरं का, ओल्या खोबऱ्याची चटणी पण आहे. तर मस्तपैकी आता उडीद वडे बनवते गरमागरम. तर आमच्या दादांना उडीद वडे जास्त करून आवडतात, तर आणि प्रांजलला पण खूप आवडतात. प्रांजलच्या पप्पांना डोसे आवडतात, मला इडली आवडते. असं सगळ्यांचा आवडीचा पदार्थ आहे आज वेगवेगळं. तर म्हटलं चला. आणि सांबार पण बनवलं आहे गरम गरम मस्त कुकरमध्ये सांबार पण आहे आणि मस्त एन्जॉय करूया म्हटलं चला. तर तुम्हाला आहे ना मी एक वडा बनवून दाखवते. आपण जी चहाची चाळण म्हणतो त्यावरती, कारण की हाताने कोणाकोणाला जमत नाही. तर कसं बनवायचं, असं चाळण जी आहे ती पालथी करायची आणि त्याच्यावरती एक छोटासा गोळा टाकायचा आणि एक मध्यभागी असं गोल करून घ्यायचं आणि आल्हाद असं हे सोडायचं तेलामध्ये. आणि चाळण ओली वगैरे नसायला पाहिजे, त्यामुळे नाहीतर मग तेलात उडतं तेल. तर बघा एक वडा टाकला आहे, आता हे दुसरा वडा टाकते. तर बघा मस्तपैकी असं एक गोळा घ्यायचा, त्याच्यामध्ये आतमध्ये असं गोल करायचं आणि हळूच तेलामध्ये सोडायचं. म्हणजे छान असे एकदम गोल आकाराचे आपले उडीद वडे पण तयार होतात आणि जास्त इझी स्टेप आहे, कोणाकोणाला हाताने सोडता येत नाही, तर ही स्टेप वापरा, चांगली आहे आणि उडीद वडे पण छान निघतात. तर बघा असं तेलामध्ये सोडायचे, एकदम मस्त गोल गरगरीत वडे होतात आणि तेल पण उडत नाही. छान असे आता डीप फ्राय करून घ्यायचे कमी गॅसवर. बघा असे छानपैकी मी आता वडे बनवून घेतले. अजून काय हो होत आहे तर मस्तपैकी होतात उडीद वडे, घरच्या घरी बनवा. ही डाळ वगैरे भिजवली होती, याची काय मी तुम्हाला दाखवलं नाही, तर डाळ वगैरे ही आदल्या दिवशीच भिजावं लागते. तर दोन वाट्या डाळ होती, मी आदल्या दिवशी रात्री भिजत घातली, नंतर सकाळी काढली. सकाळी प्रांजलला बनवून दिले होते वडे आणि हे संध्याकाळसाठी ठेवले होते बाकीचं. तर आता मस्तपैकी आपण इडली झाली का बघूया. तर इथे इडली पण रेडी झालेली आहे आणि चटणीला पण तडका दिला आहे, मोहरीचा तडका. कढीपत्ता नव्हता मग त्यामुळे कढीपत्त्याचा काही तडका दिला नाही. प्रांजलसाठी प्लेन डाळ पण काढून ठेवली आहे, कारण की प्रांजल काही सांबार वगैरे खात नाही आणि प्रांजलला लागती प्लेन डाळ, त्यामुळे मग तिच्यासाठी प्लेन डाळ काढली आहे. आणि प्रांजलचे पप्पांना खायचे डोसे, तर आज सगळ्यांच्या आवडीचे पदार्थ आहे, त्यामुळे मग काही टेन्शनच नाही. तर बघा एका हातात कॅमेरा धरला आहे, त्यामुळे मला व्यवस्थित जरा शूटिंग काढायला प्रॉब्लेम होतो आहे. स्टँड काय अजून माझं एक्झॅक्ट कसं ठेवावं कसं नाही मला ते काय कळत नाही, त्यामुळे मी स्टॅ जे स्टँड आहे ते व्यवस्थित अजून काय फिटिंग वगैरे केलं नाही. एकदा स्टँड जर व्यवस्थित फिटिंग झालं तर मग हातात मोबाईल धरायची काही गरज पडणार नाही. पण ते हातात मोबाईल असल्यामुळे म्हणजे मोबाईलकडे पण बघायचं आणि गॅसकडं गॅसकडे पण लक्ष द्यायचं, त्यामुळे थोडंसं अवघड जातं आहे, पण ठीक आहे. तर काढलं आहे मी सगळं आणि मस्तपैकी आता गरमागरम डोसे पण करते आहे आणि प्रांजलच्या पप्पांना डोसे खूप आवडतात. तर चला आता सांबार पण दाखवते तुम्हाला. गरम गरम सांबार मस्त बनवलं आहे, तर मस्तपैकी घट्ट घट्ट बनवलं आहे, एकदम पतलं पतलं पण नाही आवडत आणि एकदम जास्त घट्ट पण नाही, मीडियममध्येच बनवलं आहे. आणि जास्त सांबारला काय भाज्या वगैरे पण नव्हत्या, कांदा टोमॅटो आणि बटाटा वगैरे आहे. सांबारमध्ये बऱ्याच भाज्या टाकतात, पण माझ्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या तेवढ्यातच मी बनवलं. आणि मस्तपैकी चटणी, इडली, डोसे, सांबार एकदम झक्कास बेत झाला आहे आज, काय टेन्शनच नाही आहे. तर मस्तपैकी सगळ्यांनी जेवण वगैरे करायचं.
आणि आता दुसरं पण वडा एक टाकून डोसा तुम्हाला दाखवते मी कसा बनवते. तर एका हाताने कॅमेरा आहे त्यामुळे थोडंसं होऊ शकतं इकडं तिकडं, पण हरकत नाही. घरच्या घरी पण आपण मस्तपैकी डोसे बनवू शकतो. आणि ते पण डोशाचा पॅन वगैरे काही नाही आहे, आपला नॉर्मल जो तवा आहे चपातीचा तो त्याच तव्यावरती बनवते आहे. आणि नॉर्मल तव्यावरती पण छान होतात, कारण की आपण चपाती वगैरे बनवलेले असते त्याच्यामुळे काही चिटकत वगैरे नाही. पहिले तेलात थोडं तेल वगैरे टाकलं तर नाही चिटकत. तर बघा आता मी दादाला देते जेवायला. दादा.